तर नमस्कार बघा सगळ्यांना. आज आता लय दिवसात म्हणलं एक रेसिपी ट्राय करावी. आता आमच्यापाशी ओव्हन आहे बरं का, पण लय दिवस झालं, म्हणजे लय म्हणलं तरी काय कसं आहे, जेव्हा तिकडचं घर बांधलं होतं, पूर्ण तयार झालं होतं, सगळ्या वस्तू वगैरे आणल्या होत्या, तेव्हाच आम्ही ओव्हन पण आणला होता. पण तिकडच्या घरी तसली पिन बसवली नव्हती, त्याची पिनच बसत नव्हती, सॉकेट नव्हतं तसं, मोठी पिन होती. मग आता आम्ही जुगाड लावलं आहे त्याच्यासाठी. अजून एक तसला बारका होल्डर आणलाय, काय म्हणते ती काय माहिती, पिनच आहे एक प्रकारची, त्या पिनत पिन खुपसायची, मग ती पिन बारकी होती, असं केलंय काहीतरी त्यांनी. मग म्हणलं आता ओव्हन चालू करायचं आहे, फर्स्ट टाईम ओव्हन चालू करायचं आहे म्हणल्यावर त्याच्यावर काहीतरी केलं पाहिजे गोड पदार्थ. तर चला आपण बनवूया, ट्राय करूया. म्हणजे मला वाटत नाही माझ्याकडून होईल, त्यामुळं मी थोड्याच म्हणजे थोडंच साहित्य घेऊन करणार आहे. जर चांगलं झालंच तर मग अजून त्यांना आणायला लावून, म्हणजे त्याला हे लागते, तूप तर लागते, नाहीतर बटर तर लागते. मग बटर आपल्यापाशी आहे पण थोडं आहे, मग त्यामुळं आपण थोडंच वापरून, थोडंच साहित्य वापरून नानखटाई बनवूया. तर चला बघा, आणि मी पण बघते मला जमतंय का, चला बघूया. तर झालं बघा मस्तपैकी माझं पीठ वगैरे तिंबून. तर मी पिठात काय काय टाकलं सांगते तुम्हाला. तर पीठ मी घेतलं होतं बटर. तर बटर केवढं घ्यायचं आता अंदाजे, जेवढी वाटी आपण घ्याल भरून बटरची, बटर विघळलेलं पाहिजे. जेवढी वाटी बटरची घ्याल तेवढीच वाटी साखरेची घ्यायची आणि दोन्ही मिक्स असं एकदम लवशीर असं खलवायचं, हलवायचं हलवायचं हलवायचं, एकदम असं छान एक जीव करायचं. आणि मग त्याच्यात वरनं आपलं काय मैदा घ्यायचा, थोडं बेसन घ्यायचं आणि ती पण एक जीव करून दोन्ही मिक्स सगळं आपलं बटर परत साखर आणि पीठ सगळं एकजीव करायचं आणि त्याचा गोळा तिंबून घ्यायचा आणि मग बिस्किट तयार करायचं. तर इथं बघा मी बदाम घेतले आणि इथं आपलं पीठ तिंबून रेडी आहे नानकेटचं. तर आता चला आपण मस्तपैकी नानकेट बनवून घेऊया आणि प्रत्येकावर असं लावून घेऊया. झालं बघा बिस्किट तयार करून आपलं. आता आपण ही बिस्किटं ह्या प्लेटमध्ये ठेवायचं आपल्याला. ही काच कंपल्सरीच असते, वरून ही प्लेट ठेवायची आणि ओव्हन चालू करायचं. तर चला आपण करून घेऊया चालू. बघा अशा प्रकारे मी ठेवून घेतलं. आता आपण ओव्हनचा दरवाजा लावूया आणि ओव्हन चालू करूया. तर ओव्हन चालू केला आहे. आता ह्याचं आपल्याला सिस्टीम अजून माहीत नाही, पण आपण बघितल्याप्रमाणे असं काहीतरी स्टार्ट करते ती.
आपल्याला किती मिनटं बेक करायचं आहे त्याच्यावर आहे. आपण आता लावूया 8 मिनटाचं लावूया. आता लावलं बघा मी 8:15. तर अशाच प्रकारे आपण ही बेक होऊ देऊया आणि पुढं प्रोसेस बघत राहा कसं बिस्किट होत्यात काय. तर चला आपण बंद केली मशीन, थोडा वेळ झालं बंद करून. तर असं झालं बघा. आता मी पहिल्यांदा केले म्हणल्यावर काय ना काहीतरी घोळ होणारच आहे. तर आपण आता लेकरांना देऊया खायला आणि विचारूया.
दे, मी बघते कसं लागतं ते.
खुशा, तुला घेतलं होतं ना तो तुकडा, खाल्ला का? चांगलं लागतंय का? हा, अजून देऊ तुला प्लेट आणजा मग घरातली जा. खुशीला तर आवडलं बाबा. आत्यानं पण थोडंसं खाऊन बघितलं, कसं लागलं आत्या? आता पहिल्यांदा म्हणलं थोडंफार काय तर चुकतच असते आणि आपल्याकडं वस्तू कमी होत्या वा, थोडं थोडं ह्याच्यात टिंबाला पण येत नव्हतं मला, तसंच टिंबलं मी.
पळायला.
कशा देऊ तुला? खुशा, खुशा, चांगलं झालं का? झालं का?
नको.
हे बदाम आहे.
नको. गोड झाले पण जास्त साखर झाली का?
है ना? तर कसा विषय असते आता, काय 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 बनवून तर ट्राय करून तर केल्याशिवाय कळतंय का की आपल्याला जमतंय नाही जमतंय. तर योगिता असंच काय काय नवीन नवीन ट्राय करत असते. जमलं तर जमलं, जमलं तर खायचं, नाहीतर फेल गेलं म्हणून शांत बसायचं. तर असं माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पहिल्यांदा ओव्हनमध्ये ती पण डायरेक्ट बिस्किट केले मी. तर आमच्या शेजारच्या आजी आल्या बघा. आता आम्ही फिरायला जातो 5 वाजता, त्यामुळे आले त्या. आजी, मी नानकेट बिस्किट केले, खाऊन बघताव का? आत्ताच केले. जा गं शिवानी, प्लेट आण, बघू आजीला देऊ आपण, आजीला विचारूया कसं लागते. आजीला दिले, आजी काय लय नको म्हणा लागल्या. कसं झालंय हं?
छान झालंय.
बिस्किट आवणे लागतंय का?
हो हो, लागतंय.
है ना? आता काय झालं, मी म्हणलं आधी ट्राय करूया थोड्या वस्तूमध्ये व घरात पूर्ण वस्तू नव्हत्या अगं, ती थोडं थोडंच होतं, मग त्याच्यातच करून बघितलं. आता जमलं का मग परत म्हणलं अजून एकदा करावं असं झालंय ना? Thank you, thank you आजी. असं म्हणलं जर अजून दुसऱ्यांदा करायला हुरस येईल मला. हे तर खायला लागले.